मुंबईतील भिवंडी हे शहर कामगारांचे शहर म्हणून ओळखले जाते, कारण भिवंडी लोकसभा मतदारसंघात देशातील उत्तरेपासून दक्षिणेपर्यंतच्या राज्यातील लाखो लोक रोजगारासाठी येथे येत असतात. त्यापैकी अनेक कामगार व मालक, व्यापारी वर्गाचे कुटुंबे स्थायिक झाले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा परप्रांतीयांना रोजगार देणारा मतदारसंघ आहे. म्हणूनच मुंबईच्या राजकारणात भिवंडी लोकसभा मतदारसंघ निर्णायक मानला जातो. त्यातच ऐन उन्हाळ्यात लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, म्हणून आधीच उन्हाने तापलेल्या देशात निवडणुकीमुळे सध्या वातावरण अधिकच तापले आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक याला अपवाद नाही. एकीकडे 2 टर्म खासदारकी उपभोगलेले, केंद्रीय मंत्रिपद उपभोगलेले कपिल पाटील, तर दुसरीकडे नव्या दमाचे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे आणि तिसरे उमेदवार निलेश अप्पा सांबरे असा तिहेरी सामना भिवंडीमध्ये रंगणार आहे. त्यामुळं उन्हाच्या झळा सोसत भिवंडीच्या प्रचारात कोण बाजी मारणार? भाजपाच्या कपिल पाटलांना यावेळी भिवंडी जिंकणं कितपत शक्य आहे का? त्यांना डावलून शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे इथं तुतारी वाजवणार? काय सांगतात इथली राजकीय गणितं, हेच आपण आज बघणार आहोत. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जरा वेगळा आहे, कारण या मतदारसंघात मध्येच खंड पडला होता. तो कसा? तर भिवंडी लोकसभा मतदारसंघात लोकसभेसाठी पहिली निवडणूक 1962 साली झाली. त्यावेळी काँग्रेसचे यशवंतराव मुकणे हे या मतदारसंघाचे पहिले खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर पुन्हा 1967 साली 1971 मध्येही इथं काँग्रेसचंच खासदार निवडून आले आहेत. त्यावेळी सोनू भाऊ बसवंत आणि वैजनाथ धामणकर यांनी अनुक्रमे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पण 1971 या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2004च्या सार्वत्रिक निवडणुकीपर्यंत भिवंडी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता, म्हणजेच त्यावेळी तो विसर्जित करण्यात आला होता. आता हा इतिहास मागे टाकला तर 2008च्या पुनर्रचनेमध्ये पुन्हा हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि 2009 मध्ये येथे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक झाली होती. या निवडणुकीत काँग्रेसनं सुरेश तावरे यांना तर भाजपानं जगन्नाथ पाटील यांना उमेदवारी दिली होती. तर मनसेचे देवराज म्हात्रे यांनी उमेदवारी जाहीर केली आणि नव्या निर्मितीनुसार काँग्रेसचे सुरेश तावरे हे येथून पहिले खासदार झाले. त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सुरेश तावरे यांना 1,82,789 तर भाजपाच्या जगन्नाथ पाटील यांना 1,41,425 मतं मिळाली होती. तर मनसेचे देवराज म्हात्रे यांना 1,07,090 मते मिळाली होती. म्हणजे पहिल्याच निवडणुकीत इथं तिन्ही उमेदवारांमध्ये तगडी फाईट बघायला मिळाली होती. त्यानंतर मात्र इथं भाजपनं आपला दबदबा निर्माण केला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं कपिल पाटील यांना रिंगणात उतरवले होतं, तर काँग्रेसनं विश्वनाथ रामचंद्र पाटील यांना, मनसेनं सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांना रिंगणात उतरवलं होतं. यावेळी कपिल पाटलांना सर्वाधिक 4,11,070 मताधिक्य होतं आणि त्यांनी काँग्रेसचा हा मतदारसंघ महायुतीकडे खेचून आणला. त्यामुळेच 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं कपिल पाटील यांना उमेदवारी दिली. त्याचवेळी काँग्रेसनं सुरेश काशीनाथ तावरे यांना उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत भाजप उमेदवाराला 5,23,583 मतं मिळाली, तर काँग्रेसला 3,67,254 मते मिळाली. म्हणजेच 1,56,329 मतांनी कपिल पाटील यांनी काँग्रेसच्या सुरेश तावरे यांना मात दिली. हाच विजय आता कायम राखण्यासाठी भिवंडीतून तिसऱ्यांदा कपिल पाटील मैदानात आहेत. तर कपिल पाटलांचा इथपर्यंतचा राजकीय प्रवास कसा होता हे आपण बघूया. तर भारतीय जनता पक्षाचे कपिल मोरेश्वर पाटील हे भिवंडीचे खासदार असून सध्या ते केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आहेत. पाटील हे 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये दाखल झाले. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नांतून ते भाजपमध्ये दाखल झाले आणि शेवटच्या क्षणी त्यांनी उमेदवारी देण्यात आली. आगरी कोळी समाजातून आलेले कपिल पाटील यांची राजकीय कारकीर्द ही सरपंच ते केंद्रीय मंत्री अशी आहे. अभ्यासू आणि विकासाची दूरदृष्टी असलेला नेता म्हणून कपिल पाटील यांची ओळख आहे. शिवाय ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा स्थानिक स्वराज्य संस्थांवर पाटील यांनी काम केल्यानं त्यांचा विकासाचा दृष्टिकोन व्यापक आहे. केंद्रीय मंत्री झालेले पाटील हे ठाणे जिल्ह्यातील पहिलेच उमेदवार ठरले होते. पंचायत राज खात्याचे मंत्रिपद मिळाल्यानंतर समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत सरकारी योजना पोहोचाव्यात यासाठी ते प्रयत्नशील असतात. दरम्यान संघटन वाढीचे काम पाहता आगामी लोकसभा निवडणुकीतही पाटील यांना उमेदवारी मिळाली आणि या निवडणुकीत पाटील यांना विजयाची हॅट्रिक करण्याची संधी आहे. परंतु 10 वर्ष खासदारकी भूषवूनही पाटील मतदारसंघात फारसा प्रभाव पाडू शकलेले नाहीत असं इथल्या जनतेचं मत असल्याचं समजतं. त्यांच्या म्हणण्यानुसार मोदी यांनी त्यांना राज्यमंत्रिपदाची संधी दिली, पण त्याचाही लाभ ते उठवू शकले नाहीत. तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी पाटील सक्रिय झाले असले तरी यंदा त्यांच्या दिल्लीतील मार्ग खडतर असल्याचं मानलं जातं.
शिवाय पक्षांतर्गत वादाचाही त्यांना सामना करावा लागत असल्याचं देखील बोललं जाते. दरम्यान बाळ्यामामा म्हणून ओळखले जाणारे ग्रामीण भागातील दिग्गज नेते सुरेश म्हात्रे यांनी राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत बाळ्यामामांनी नाशिक येथे झालेल्या अधिवेशनात राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांच्या अवघ्या काही महिन्यांपूर्वी म्हात्रेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्येही प्रवेश केला होता. शिवसेना, मनसे, भाजप, शिवसेना काँग्रेस नंतर आता पुन्हा राष्ट्रवादी असा सुरेश म्हात्रेंचा राजकीय प्रवास आहे. सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा संपर्क प्रमुख म्हणूनही काम केलं होतं. ठाणे जिल्हा परिषदेचे गटनेते तर बांधकाम आरोग्य समितीचे सभापती 2014मध्ये सुरेश म्हात्रेंनी मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. पराभवानंतर आधी भाजप, नंतर पुन्हा स्वगृही शिवसेनेत प्रवेश केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार कपिल पाटील यांना उघड विरोध करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर अर्ज मागे घेत कपिल पाटील यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे त्यांना शिवसेनेतून निलंबित करण्यात आले. नंतर निलंबन मागे घेण्यात आले, परंतु त्यानंतर त्यांनी तुतारी हाती घेत थेट खासदारकीचं तिकीट मिळवलं होतं. म्हणूनच महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना भिवंडी लोकसभा मतदारसंघात रंगत आहे. पण म्हात्रे यांच्यासाठी सुद्धा भिवंडी जिंकणं सोपं नाही, कारण महाविकास आघाडीकडून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व अजूनही नाराज आहे. कारण भिवंडी ही काँग्रेसची पारंपरिक जागा असल्याचं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. येथे राष्ट्रवादीचे वर्चस्व नाही, असं असतानाही दबावामुळे ही जागा राष्ट्रवादीला देण्यात आली आहे. त्यामुळं काँग्रेसचे पदाधिकारी खरंच महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बाळ्यामामा यांचे काम करतील का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुती तसेच महाविकास आघाडीचे तुल्यबळ उमेदवार रिंगणात असताना ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य विषयक सेवा कार्य करणाऱ्या जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे हे रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे अतिशय क्लिष्ट परिस्थितीत मतविभाजनाचा फटका कुणाला बसणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये शहापूर, मुरबाड, भिवंडी पश्चिम ज्यामध्ये शहापूर, मुरबाड, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण आणि कल्याण पश्चिम असा समावेश होतो. सध्या येथील विद्यमान खासदार भाजपचे कपिल पाटील आहे, तर शहापूरमध्ये अजित पवार गटाचे दौलत दरोडा हे आमदार आहेत. तर मुरबाडमधून भाजपचे किसन कथोरे आमदार म्हणून भिवंडी पश्चिममधून भाजपचे महेश चौगुले, भिवंडी पूर्वमधून समाजवादी पक्षाचे रईस शेख, तसेच भिवंडी ग्रामीणमधून शिंदेंच्या शिवसेनेचे शांताराम मोरे आणि कल्याण पश्चिममधून शिंदेंच्या शिवसेनेचे विश्वनाथ भोईर विद्यमान आमदार आहेत.
एकूणच मतदारसंघनिहाय ताकद बघितली तर इथे महायुतीची बाजू उजवी ठरते. आता ठाणे जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं, ठाणे जिल्हा भाजपचे दिवंगत रामभाऊ म्हाळगी आणि रामभाऊ कापसे यांच्यापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र या जिल्ह्याला केंद्रात संधी मिळाली नाही. कालांतराने भाजपकडून शिवसेनेने ठाणे जिल्हा हिसकावून घेतला. अगोदर आनंद दिघे यांच्या नेतृत्वात तर सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे जिल्ह्यातील अनेक शहरांमध्ये वर्चस्व आहे. मुंबईतील सेनेचे वर्चस्व मोडून काढण्याकरिता ठाणे जिल्ह्यातील सत्तेला आव्हान देण्याकरिता कपिल पाटील यांना केंद्रात राज्यमंत्रीपदावर संधी देण्याचे धोरण भाजपचे असल्याचे बोलले जाते. भिवंडी हा मतदारसंघ जरी असला तरी हा ठाणे जिल्ह्याचाच भाग आहे. त्यामुळं या मुद्द्याचा इथं विचार करणं गरजेचं आहे. आता इथल्या स्थानिक समस्यांवर बोलायचं झालं तर भिवंडी हे रोजगार केंद्र म्हणून ओळखले जाते. त्यामुळे इथं नेहमीच माणसांची रेलचेल असते. परप्रांतीयांचा वावर असणारा हा भाग, म्हणूनच इथला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईशी जोडणारा रेल्वे मार्ग नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. त्याचबरोबर मतदारसंघातील यंत्रमाग उद्योगांसमोरील अडचणी, वाहतुकीच्या समस्या, पायाभूत सुविधांचा अभाव आणि पाण्याचा प्रश्नही या ठिकाणी गंभीर बनला असल्याचं पाहायला मिळालं आहे. इथे असणाऱ्या संमिश्र लोकसंख्येमुळे इथे विकास करणं अवघड जातं. म्हणूनच धावत्या भिवंडीत सध्या विकासाच्या मुद्द्यावरून प्रचार पेटत आहे. अशा परिस्थितीत कपिल पाटील इथं पुन्हा एकदा निवडून येणार का, की बाळ्यामामांच्या रूपानं राष्ट्रवादीची तुतारी इथं विजयाचा सूर लावणार? तुम्ही सांगा, कारण तुमचं मत महत्त्वाचं. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.